आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उद्धव ठाकरेंना घेऊन, ज्या उद्धव ठाकरेंनी तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचा शेवट पण प्रयत्न केला, अगदी शेवटी राजसाहेब आठवा ते दिवस, तुम्ही कंटाळून हा देश सोडायला निघाला होतात, आम्ही तुम्हाला थांबवलं, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला थांबवलं. आठवा ते दिवस.
नाही, तो कुठला दिवस होता बाई? कधीचा तो होता?
युवा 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 सेनेचं नेतृत्व त्यावेळेला राजसाहेबांकडे होतं, पण काय व्हायचं व्हायचं तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरे एक एक माणूस पाठवायचे राजसाहेबांच्या घरी, त्यांचा माणूस खास, आणि मग त्यांनी येऊन बघायचं कोण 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 राजसाहेबांना बसलेत. जेवढे लोक राजसाहेबांना बसलेत त्यांचा पत्ता कट, त्यांची पदं कट, त्यांना पुन्हा सन्मान नाही, त्यांना पुन्हा पदं नाहीत. कंटाळले राजसाहेब शेवटी, कंटाळले. म्हणजे इथल्या इतक्या आतल्या गाठीचे उद्धव ठाकरे आहेत ना, एखाद्याला कसा संपवायचा, रामदास कदमला कसा संपवायचा, हे त्यांच्याकडनं त्यांनी प्रयत्न केले ना शेवटपर्यंत. मनोज जोशींना कसं संपवायचा, उतरलं ना सेटच्या खाली, नवलकरांना कसं संपवायचा, त्यांची मुलगी सांगेल ना, ढाकेंना कसं संपवायचा, पाच तास उभा करून ठेवलं ना बसले बंगल्याच्या बाहेर, गजाभाऊंना कसं संपवायचा, अडीच तास बसले बाजूला पण ढुंकून बघितलं नाही, ते अजितदादा हसायला लागले. एकनाथ शिंदेला कसा संपवायचा, तर दोन चार चिल्ला पिल्लांना घेऊन ऑफिसमध्ये बसायचा आणि बाहेर पाच तास उभा करून ठेवला एकनाथ शिंदेना. गेला एकनाथ शिंदे, स्वाभिमानी मराठा आहे तो.